नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला मेथीचे ठेपले बनवून दाखवणार आहे. जेव्हा तुम्हाला भाजीचा कंटाळा येतो ना, तर भाजी खाऊन खाऊन कंटाळा येतो. हिवाळ्यात भरपूर प्रमाणात अशी मेथीची भाजी येते, त्यावेळेस तुम्ही असे मेथीचे ठेपले बनवा, नाश्त्यासाठी बनवा किंवा प्रवासात नेण्यासाठी जरी बनवायचे असेल तरी तुम्ही हे ठेपले बनवू शकता. तर सर्वात आधी आपल्याला बघा अशी मेथी लागणार आहे. अगदी हिरवीगार अशी मेथी आपल्याला घ्यायची आहे आणि त्याचे आपल्याला देठ घ्यायचे नाही, फक्त पानं पानं घ्यायचे आहे. कोवळी कोवळी पानं असतात ना, तर तीच आपल्याला घ्यायची आहे. स्वच्छ निवडून घ्यायची आणि 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. एकदम कवळे देठ असतील ना ते घेतले तरी चालेल, पण कापताना अगदी बारीक कापायचे आहे. जेवढी बारीक कापता येईल ना तेवढी बारीक कापा. तर अशा पद्धतीने आपल्याला सुरीने एकदम बारीक बारीक जितकी बारीक कापता येईल ना तितकी बारीक आपल्याला ही मेथी कापून घ्यायची आहे. म्हणजे ठेपले जेव्हा लाटतो ना तर ती मध्ये मध्ये आपली भाजी येत नाही, म्हणजे ठेपले पण चिरत नाही. जेवढी भाजी बारीक चिरली तेवढी अगदी बारीक मी ही मेथी चिरून घेतलेली आहे. तर आता सर्व मेथी आपली चिरून झालेली आहे. तर आपल्याला आता ही परतवून घ्यायची आहे. परतवून घेतल्यामुळे त्यातला कडवटपणासुद्धा कमी होतो आणि ठेपलेसुद्धा खूप छान होतात. तर आपल्याला आता इथे गॅस चालू करायचा आहे आणि कढईमध्ये मेथी टाकून आधीच मी घेतलेली आहे. आता मेथीतलं सर्व पाणी कोरडं होईपर्यंत आपल्याला ही मेथी फास्ट गॅसवर परतवून घ्यायची आहे. तर जास्त वेळसुद्धा लागत नाही, 3 ते 4 मिनिटातच मेथी कोरडी होते. तर बघा इथे पाणी पण सुटलेलं आहे. आता थोडंसं त्यामध्ये तूप टाकायचं. तुपामुळे काय होतं की जो मेथीमध्ये थोडासा कडवटपणा असेल ना तर तो कमी होतो, म्हणून थोडंसं गावरान तूप 1 चमचा, म्हणजे एकदम छोटा चमचा, आणि पोह्याचा चमचा जर म्हणाल ना तर फक्त अर्धा चमचा एवढंच तूप टाकलेलं आहे. तर आता इथे पूर्ण भाजीतलं पाणी कोरडं झालेलं आहे आणि भाजी आता एका तुम्हाला ज्या भांड्यामध्ये पीठ मळायचं आहे त्या भांड्यात म्हणजे परातीत काढून घ्यायची आहे आणि थंड करून घ्यायची. त्यानंतरच आपल्याला इथे पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे बघा मी 2 चमचे म्हणजे छोटे जर म्हटलं तर 2 चमचे आणि पोह्याचा 1 चमचा असा ओवा टाकलेला आहे. माझे मसाल्यांमध्ये जे चमचे छोटे असतात ना तर त्याचं मी कधी कधी प्रमाण सांगते, त्याच्यामुळे माझा थोडासा गोंधळ होतो. पांढरे तीळ 2 चमचे, लाल तिखट 1 चमचा, हळद अर्धा चमचा आणि कसुरी मेथी घेतलेली आहे तर मोठा 1 चमचा. थोडीशी मी आधी भाजून घेतली होती तव्यावर आणि हाताने अशी कुस्करून टाकायची.
आणि त्यानंतर आपल्याला इथे जिरा पावडर टाकायची आहे 1 चमचा. आणि इथे मी किचन किंग मसाला टाकलेला आहे 1 चमचा आणि गरम मसाला टाकलेला आहे 1 चमचा. असं हे प्रमाण टाकलेलं, तुम्ही कुठलेही मसाले यामध्ये टाकू शकता, पण शक्यतो गरम मसालाच टाकायचा. किचन किंग मसाला किंवा गरम मसाला हे दोनच टाकायचे आहे आपल्याला. तर इथे एक मोठी वाटी गव्हाचं पीठ आणि वजनाने जर तुम्ही म्हणाल तर इथे मी जवळपास अर्धा किलोच्या आसपास पीठ घेतलेलं आहे. आणि बेसन पीठ इथे मी 3 चमचे बेसन पीठ टाकलेलं आहे. बेसन पिठाच्या ऐवजी तुम्ही ज्वारीचं किंवा तांदळाचं पीठ इथे वापरू शकता. 1 वाटी दही वापरलेलं आहे. तर हे खूप गोड पण नाही आणि खूप आंबट पण नाही असं हे दही आहे. आणि चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. तर या आधी पण मी हा व्हिडिओ बनवलेला होता, पण तो माझ्याकडून डिलीट झाला म्हणून मी परत मला कमेंट आली होती, तर त्याच्यासाठी हा व्हिडिओ मी खास त्या व्यक्तीसाठी हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर ते माझ्या भाचे सुनेनी कमेंट केली होती की आत्या व्हिडिओ बनवून दाखवा पुन्हा एकदा, तर तिला ठेपले बनवायचे होते, तर ते माझा व्हिडिओ डिलीट झाला होता म्हणून त्यासाठी पुन्हा मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. थोडंसं आता यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेलामुळे छान असे खुसखुशीत ठेपले तयार होतात. आता थोडं थोडं करून पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. एकदम पाणी टाकायचं नाही, कारण मेथीमध्ये पण थोडंसं पाण्याचं प्रमाण असतं ना, तर थोडं थोडं करून पाणी टाकायचं ना. अशा पद्धतीने आपल्याला अगदी गव्हाचं पीठ कसं मळतो तशाच पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे. म्हणजे याच्या आपल्याला जशा पोळ्या लाटतो, चपात्या लाटतो ना, त्याच पद्धतीने हे ठेपलेसुद्धा आपल्याला लाटायचे आहे. पण हे चपाती लाटतो ना त्यापेक्षाही आपल्याला पातळ लाटायचे आहे. आता हे पीठ भिजवल्यानंतर थोडंसं परातीला तेल लावून पीठ पुन्हा असं हे करून घ्यायचं, भिजवून घ्यायचं आणि थोडा वेळ भिजत ठेवायचं. तर बघा आता 10 मिनटं मी हे पीठ भिजवलेलं आहे. तर याच्या आपण आता ठेपले करून घेऊ. तर असे एकसारखे छोटे छोटे गोळे करून ठेवा किंवा तुम्हाला लगेचच करायचे असेल ना तर लगेच छोटे छोटे गोळे घ्या आणि कोरड्या पिठात टाकून असे ठेपले टाका. तर पोळपाटाला मी काय केलं आहे तुम्ही म्हणाल तर हा पोळपाट नाही, तर पोळपाटाला मी सुती कपडा बांधलेला आहे. त्याने काय होतं की पीठ कमी लागतं आणि ठेपले चिटकत नाही. तर तुम्ही डायरेक्ट पोळपाटावर जर करायला घेता ना तर तेव्हा ते पोळपाटाला चिटकल्या जातात. म्हणून अशा प्रकारे तुम्ही कपडा बांधून घ्या आणि ह्या पद्धतीने करा. पुरणपोळीसुद्धा या पद्धतीने केली ना तर पुरणपोळीला सुद्धा खूप कमी पीठ लागतं, ह्यामुळे कमी पीठ लागतं आणि चिटकतसुद्धा नाही. तर बघा अजिबात तुम्हाला ठेपल्यांना पीठसुद्धा दिसणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही हे सर्व बनवून सुद्धा ठेवू शकता, एक एक बनवून. तर मी अशा पद्धतीने सर्व बनवून ठेवलेले आहे आणि आता एकदम भाजायला मग वेळ पण लागत नाही. तर एकीकडे लाटायचे आणि एकीकडे भाजायचे त्याला वेळ लागतो ना, तर अशा पद्धतीने मी बनवून ठेवले आणि एकामागे एक सगळे आपण अशा पद्धतीने भाजून घेतलेले आहे. तर असं वरतून तेल किंवा तुम्ही तूप वापरा, शक्यतो तेल वापरतात बरेच लोक, तर मी इथे तुपाचं तूप वापरलेलं आहे. दोन्ही बाजूनी भरपूर असं तूप लावून घ्यायचं आहे आणि असे तुपात आपल्याला हे छान भाजायचे आहे.
अशा प्रकारे तुम्ही मुलांना टिफिनला देण्यासाठी जर बनवायचे असेल तर रात्री पीठ भिजवून ठेवा आणि सकाळी मुलांना किंवा कुणी तुमचं कामावर जात असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा असे तुम्ही ठेपले बनवून देऊ शकता. तर माझ्याकडे हिवाळ्यात जेव्हा मेथी येते ना तर मी आठवड्यातून एकदा तरी असे मेथीचे ठेपले करते. पौष्टिकसुद्धा आहे आणि भाजी खायचा जेव्हा कंटाळा येतो ना तर त्यासाठी एकदम असा मुलं भाज्या खात नसेल ना त्यांच्यासाठी उत्तम पर्याय आहे. तुम्ही हे ठेपले सॉसबरोबर किंवा दह्याबरोबर खाऊ शकता किंवा तुमच्याकडे लोणचं असेल लिंबाचं वगैरे तर त्याच्याबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर बघा किती मऊ लुसलुशीत आणि खूप छान असे पातळ लुसलुशीत आपले हे ठेपले तयार झालेले आहे. तर हे तुम्ही 8 दिवस सुद्धा ठेवू शकता अशा प्रकारे हे ठेपले बनवून ठेवले तर. तर असे हे ठेपले तुम्ही नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि वरती जी बेल आयकॉन आहे ना ती वाजवायला विसरू नका.